सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आता आहे झी मराठीच्या रेड कार्पेटवरती. झी चित्रगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस आत्ता इथे दिमागदार पार पडतोय. खूप सारी गर्दी बघायला मिळते आणि माझ्यासोबत आहे आता अभिनेत्री pooja salunkhe. मॅम, कशा आहात तुम्ही, काय सांगा?
खूप छान आणि खूप छान वाटतंय मला झी चित्रगौरवला मला आमंत्रण केल्याबद्दल. खूप वर्षांनी मी खरं तर अशा कार्यक्रमांना येते. मध्ये काही वर्ष मी गॅप घेतली होती आणि आता पुन्हा काम करायला सुरुवात केली तर पुन्हा हे सगळं अनुभवायला मिळतंय आणि खूप छान वाटतंय.
मग आता आपण बोलण्यातनं मला कळलं की तुम्ही आत्ता इथे परफॉर्म सुद्धा करणार आहात, तर काय कुठला परफॉर्मन्स असणार आहे, तो कुठल्या गाण्यावरती काय रिव्हील करू शकणार आहात?
गाण्यावरती तुम्हीच बघा. म्हणजे खरं तर काही हरकत नाही सांगायला की लक्ष्मीकांत बेर्डे यांना ट्रिब्यूट होतोय आणि झीतर्फे तो ट्रिब्यूट आहे. तर त्याच्यामध्ये मी एक छोटासा ॲक्ट करते की लक्ष्मीकांत बेर्डेंची आठवण म्हणून आपण चांगल्या अर्थाने आपण त्यांना ट्रिब्यूट देतोय. तर मलाही खूप छान वाटलं की त्यांच्यासाठी एक गाणं त्यांचं, म्हणजे आमची सगळी गाणी थोडी थोडी आम्ही करतोय, मी, वर्षा आणि किशोरी.
येस. आणि मालिकांचे जेव्हा अवॉर्ड्स असतात ना, स्पेशली मालिकांचे, तर तेव्हा आपल्याला आपल्याच म्हणजे त्याच चॅनलवरचे सगळे कुटुंबातले सगळेजण भेटत असतात, तर त्याच्यामुळे आता हे जे आहे ते चित्रगौरव आहे.
हो,
अनेक वेगवेगळ्या कलाकार इथे आपल्याला भेटणार आहेत, तर किती एक्सायटेड आहात आणि कोणाला भेटायला उत्सुक आहात तुम्ही आता?
खूप एक्सायटेड आहे. माझ्या सगळ्या जुन्या मैत्रिणी, म्हणजे माझ्या वेळेला ज्या काम करत होत्या, ज्या टॉपच्या अभिनेत्री होत्या, ह्या सगळ्या मला ऑलरेडी भेटलेल्या आहेत आणि अजूनही कोणतरी नवीन नवीन असं भेटत आहेत आणि खूप छान वाटले. नवीन मुली पण मला खूप आवडतात. ह्या सगळ्या काम करणाऱ्या ज्या मुली आहेत मला खूप आवडतात सगळ्या.
तुमची अशी कुठली इच्छा आहे की तुम्हाला आता येत्या काळात या या फिल्ममध्ये किंवा या सिरियलमध्ये अमुक एक रोल मला मिळाला असता तर चाललं असं, असं तुम- तुमची कुठली अशी इच्छा आहे?
कुठला रोल असं नाही, सी म्हणजे सगळे रोल चांगले असतात, जे जसं तुम्ही निभावता त्याच्यावरती खूप असतं. रोल सगळेच चांगले असतात, त्यामुळे असं काही नाही. आता मी एक काव्यांजली नावाची colors Marathi वरती करतेय, तर तोही रोल माझ्यासाठी खूप चांगला रोल आहे आणि म्हणजे लक घेऊन आलाय म्हटलं तरी चालेल. तो रोल खूप छान आहे.
आणि त्याच्यामध्ये सध्या जो करंट ट्रॅक सुरू आहे की तुम्ही सुनेला ज्याप्रमाणे सपोर्ट करताय, आम्ही सोशल मीडियावरती सुद्धा बघतोय की मेसेजेस येत आहेत की अशीच सासू आम्हाला हवी आहे वगैरे, तर तुम्हाला असा कधी खऱ्या आयुष्यात अनुभव आहे का
हो, I know. कसला?
सासू होण्याचा? असा तुम्हाला खऱ्या आयुष्यात कधी अनुभव आहे?
नाही, दुर्दैवानी नाही आहे. दुर्दैव म्हणणार नाही मी, पण मला मुलगा नाही, पण मला मुली आहेत आणि ऑफकोर्स सासू तर होणारच आहे मी. आणि तो पण वेगळा अनुभव आहे की माझ्या जावयांना मला भेटायची अतोनात इच्छा आहे. आता बघू देव कधी ती इच्छा पूर्ण करतोय.
तुमच्या मुलीची काय रिॲक्शन असते मग आता सध्या जो करंट ट्रॅक चालू चालू आहे त्याच्यावर काय रिॲक्शन आहे?
विशेष काही नाही, म्हणजे रोल आहे तिला माहिती आहे, पण ती पण खूप हॅपी आहे. म्हणजे माझ्या दोन मुली आहेत मला आणि त्या पण खूप आनंदी आहेत की असे अशा प्रकारचे तुझ्यासाठी कमेंट्स येत आहेत आणि त्यांनाही खूप छान वाटतंय.
आता काव्यांजली बद्दलच आपण बोलतोय ना, तर त्या मालिकेमधला कुठला तुम्हाला रोल करायला आवडला असता तुम्ही सोडून?
नाही नाही, मीनाक्षी, ओनली मीनाक्षी, माझाच, बाकी नाही.
आई गं, मीनाक्षी. मीनाक्षीवर खरं प्रेम आहे.
खरं प्रेम आहे आणि तो रोल ज्या पद्धतीने डेव्हलप केला गेला आहे तो अप्रतिम आहे. म्हणजे लोकांचं एक वेगळंच प्रेम मला मिळाले त्या रोलला.
आता आपण चित्रगौरवसाठी जमलेलो आहोत, तर तुमच्या आवडीचा आता लेटेस्टचा किंवा ह्याच्या आधीचा कुठला चित्रपट आहे जो तुम्ही कंटिन्यू बघितलेला आहे किंवा तुम्हाला परत परत बघायला आवडेल? गेल्या वर्षी सगळेजण वाळवी म्हणत होते, सो काय, आणि या वर्षी सुद्धा नामांकन आहे आता.
हम्म. हो, वाळवी पण खूप सुंदर पिक्चर आहे. अच्छा, ऑल the best वाळवीच्या सगळ्या प्रेक्षकांना. मला खूपच आवडला होता तो picture.
Yes, thank you so much.
Thank you, thank you so much.
Yes. Pooja Salunkhe सोबतचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.